501 जलकुंभधारी सुहासिनींसह हत्तूरमध्ये पालखी भेटीचा नयनरम्य सोहळा पार पडला. सोमेश्वर, बनसिद्धेश्वर, ओगणमुत्या, अमरगोंडा यांची पालखी भेट झाली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील श्री सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिर परिसरात पालखी भेटीचा नयनरम्य सोहळा उत्साहात पार पडला. गावातून 501 सुहासिनींची जलकुंभ मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. सालाबादप्रमाणे यंदाही हत्तूर येथील सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिरापासून गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हत्तूर, घोडातांडा, सावतखेड, वडकबाळ, कुलकर्णी तांडा, सोरेगाव येथील सुहासिनींसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गेल्या महिनाभरापासून अमोघ सिद्ध आणि महातपस्वी ओगनमुत्या महात्मे या विषयावर कारकल येथील झाकीर साप यांनी ज्ञानामृत देऊन येथील नागरिकांना पुण्याचं काम करण्यासाठी मंदिर समिती आणि भक्तगणांकडून करण्यात आलं. श्रावण समाप्तीच्या पार्श्वभूमीवर अमावस्येनिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला. या मिरवणुकीत कर्नाटकातील ढोलवादक पथकाचा नाद दुमदुमला. याप्रसंगी शेकडो भक्तगणांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. यावेळी मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी, पुजारी, भक्तमंडळ, ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अमोघ सिद्ध आणि महातपस्वी ओगनमुत्या महात्मे या विषयावर कारकल येथील झाकीर साहेब यांनी ज्ञानामृत देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्ञानाच्या माध्यमातून जनता आपल्या पुण्यात भर घालते आहे. असं पवित्र ज्ञान हे श्रावण महिन्यात मिळतं. या ज्ञानामुळे येथील भाविक भक्त आणि नागरिक तृप्त झाल्याचं डॉक्टर शिलीसिद्ध महाराज यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मंदिरामध्ये श्रावण मासाच्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये श्रावण पहिल्या दिवसापासून रोज श्री कारकलचे परमपूज्य जाकीर साहेब यांनी अमोघसिद्ध महात्म्य या चरित्रावरती विशेष अवलोकन आणि सर्वांना भक्तिभावाने भक्ती कसा असतो आणि याची परंपरा त्यांनी या अमोघसिद्धेश्वर कथेतून, महात्म्यातून त्यांनी लोकांना समजावून सांगितलेले आहे. आणि प्रत्येक दिवशी गावातील सर्व धर्म समभाव याप्रमाणे गावातील प्रत्येक भक्तांनी रोज एक एक भक्तांनी म्हणजे 30 दिवसामध्ये प्रत्येकाने रात्री 700 ते 800 लोकांना जेवणाचा प्रसाद म्हणून सर्व लोकांनी, गावकऱ्यांनी भरपूर सहकार्य केलेले आहे.